नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि मी Sonal Ghadi. तर आज आपण बनवणार आहोत फराळाचे लाडू आणि दिवाळीचे दिवस चालू झाले आहेत. दिवाळी अजून लांब आहे, पण आधी आपण आता फराळाची सुरुवात करूया. तर आज आमच्या घरात बनणार आहेत बेसनाचे लाडू. तर त्यासाठी माझी फ्रेंड येणार आहेत, कारण तिच्या हातचे लाडू आम्हाला आवडले आणि ती कशा प्रका प्रकारे बनवते आहे आणि काय काय घालते ते साहित्य मी तुम्हाला दाखवते. आणि चला लाडू बघूया. तर लाडूची सुरुवात करायच्या अगोदर आपण हे पॅकेज बघून घेऊया, कारण यूट्यूबच्या व्हिडिओसाठी आणि बाकीच्या व्हिडिओ रेकॉर्डसाठी मी एक पार्सल मागवलं आहे, कारण खूप गरज होती. अगोदर ना मी माईक वापरायची, तो वायरवाला माईक वापरायची आणि हा माईक आहे तो वायरलेस माईक आहे. तर आपण बघूया हा माईक कसा आहे. हा बघ, कसं आहे?
काय वा.
मी पण बघ.
हा, तू पण बघ दादा. तो नाही, पाऊस तिकडे आहे.
हातपाय धुवायला गेलो होतो पैसे नव्हती.
तर हा मी मागवलाय वेलोमॅक्सचा वायरलेस मायक्रोफोन. तर ह्याची प्राइस होती मला दोन हजार किंवा तीन हजार या रेटमध्ये भेटलाय. अजून ह्याचे होते वेगवेगळे रेट, पण हा मला ह्याचा रिव्ह्यू चांगला वाटला म्हणून मी हा मागवला. मी खोलून बघूया.
वरती कर.
एक मोठी. ऐक बेगन. हा.
तर ह्याच्यामध्ये ही मेन पिन आहे ज्याच्याने हे दोन माईक कनेक्ट होतील आणि या माईकला मॅग्नेटसारखं आहे की तुम्ही टी शर्टच्या मध्ये हे मॅग्नेट असं कनेक्ट करू शकता आणि ह्याच्याने तुमचं हे चालू होईल. आपण एक चालू करूया.
तुम्ही आम्हाला बोलता की तुमच्या.
हा पण. तर हे मी असं मॅग्नेटने अशा प्रकारे अटॅच करून घेतलं आहे. जर मॅग्नेटने नाही लावायचं असेल तर ह्याच्या मागे ना अशी पिन येते, तुम्ही त्याने पण इथे हा क्लिप असा लावू शकता आणि तुमचे व्हिडिओ असे रेकॉर्ड करू शकता. आता आपण एकच कनेक्ट केलाय, तर आता आपण ह्याची साऊंड क्वालिटी बघूया. मी पण फर्स्ट टाइम यूज करते, तर बघूया. आता याच मायक्रोफोनने आपण आपले लाडू कसे बनवतात ते बघूया.
तर आता आपण बघणार आहोत बेसनच्या लाडूसाठी लागणारं सामान. तर हे बेसनाचं पीठ आहे, म्हणजे आधीच डाळ भाजून पीठ करून घेतलं आहे. तूप, सुकं खोबरं, काजू बदाम, पिस्ता, मनुका, किशमिश म्हणजे, आणि हे वेलची पूड आहे आणि रवा म्हणजे लाडू चिपकू नये म्हणून जास्त दाताला किंवा जिभेला, आणि साखर, पिठी साखर. तर आधी आम्ही जे पीठ करून घेतलं आहे ते हलकं भाजून घेऊया, म्हणजे थोडंसं गोल्डन होईपर्यंत, म्हणजे आपल्याला खाताना लाडू छान लागतात. तर हे आधी भाजून घेऊया. तर पीठ आणि रवा आपण असं थोडंसं तूप घालून चांगल्या प्रकारे भाजून घेऊया.
ये.
म्हणजे तुम्ही आधी तुपात हे करून घेता ऑलरेडी,
हे गरम झालं ना की पटापट पटापट सगळं टाकून.
आम्ही नंतर तूप टाकतो,
नाही, आम्ही आधी
गरम गरम घेऊन वळतो. तर इथे माझी मैत्रीण आली आहे लाडू बनवायला आणि आम्ही लाडू बनवायला घेतले.
चल बस.
तर आईने ऑलरेडी सगळं थोडं थोडं भाजून घेतलं आहे. तर आता फक्त आता वळणार आहे, कारण वळण्यामध्ये पण हाताची चव असते. तर आधी आम्ही ना हे थोडंसं भाजून घेतलं तुपामध्ये, कारण तिला वाटत होतं की थोडंसं सुकं आहे, गरम गरम असण्यासाठी भाजून घेतलं आहे. आता ती सुकं खोबरं आईने थोडं रवा घेतला आहे आणि बेसनाचं पीठ, काजू बदाम आणि मनुका आहेत, तर हे सगळं मिक्स करून घेऊया.
शेंगदाणा बाकी ह्याच्यात टाकलंय.
सगळं बारीक सांगितलं ना सगळं.
शेंगदाणा टाकलाय ना?
आता वेलची राहिली.
चम्मच आता किती नाही
अजून काय टाकायचं हे वेलची पूड हे करावे लागेल.
वेलची पूड, वेलची
खोल.
बोल ना.
कर ग तू.
करंजी करायची आहे पण टाइम आहे अजून, ते भाजलं नाही रवा वगैरे काय. आज जाऊन चकली हे घे.
तुम्ही रव्याची करंजी करता?
मोठं फोडलंय झाकणमध्ये हवं तर अंदाज कर. पण
पाच पाच काय
हम्म, पिठी साखर आपल्याला हव्या त्या अंदाजाने आपण ऍड करत जायचं, जेवढं आपल्याला गोड हवं तसं.
हा, आता अशी आता अशी अशी थोडीशी घे.
नाही, नको नको टाकी थोडं टेस्ट करा.
हा, टेस्टला दे.
घ्या थोडं, मला वेलची थोडी कमी वाटते.
तुला नाही घेते. बघू मला बघू.
गोड गोड थोडं टाकू, थोडं टाकू गोड.
अजून
आणि वेलची पण जरा कमी लागते.
आई कुठे आहे परत बोलते.
ओ खाली बघ पाकिट आहे
थोडं गोड मला वाटतं आणि वेलची कमी आहे.
गोड पाहिजे.
गोड आणि वेलची
खाली खाली.
बघ केवढं टाकू.
किती पाहिजे तुम्हाला?
वेलची खोल ना, वेलची खुलली होती ना.
चालू. हा.
चवीला वगैरे एकदम परफेक्ट.
मी यांनी सोडून दिलं ते, कारण आपल्याकडे खायला नाही मागत जास्त कोण.
हम्म
अर्धा अर्धा किलो मागवते जो डायरेक्ट. पण हे लाडू ना बेसनचे बाहेरचे नाही बरोबर लागत.
नाही बरं, ते कसं पण करतात काकी, आणि नीट भाजत नाहीत वगैरे ना.
हम्म.
आम्ही पण म्हणून नाही, आम्ही कधीच नाही. आजीने सांगून ठेवलंय घरातच करायचं. झालं.
<laughs> छान दिसतंय.
तू बोलली मला रेडिओ, मम्मी बोलते तू कुठे चालली आहे? मम्मीकडे जाते एवढी का?
नाहीतर अशी झाली असते झोप माहित.
म्हणलं अरे नाही तर मी टी शर्ट, माझा तो प्लॅनच होता, मी असंच जाणार पटपट करून पटकन. मला बोलली आहे घरी ये आपल्या चकली घाली. म्हणलं हा ग येते काकी. आता बघा जरा
हा. ती लाडवाची चव आली ती बघ इकडे.
आता तूच सांग.
हम्म.
हा, आता आई बोलली उ
ते बघ. हवा येतो थोडं लागेल अजून अजून थोडं
मास्टर शेफ विचार
कमीच लागतंय,
तेवढं मला वाटतं ऍड करावं लागेल,
विचार.
जेवढं लागेल पूर्ण.
जास्त होणार नाही ना?
नाही का काय नाही, गोड नाही लागत आहे. तुम्ही त्यात रवा पण टाकला ना तर ते अजून जरा कमी वाटत.
हा, रवा का टाकायचा ते माहिती आहे?
वेलची बघा, वेलची थोडी वाटते बरोबर आहे, टाकून जराशी थोडी टाकते, मला कमी वाटते.
टाकावी तर
ती दे ना आपली घरगुती.
बाय. ती आहे ते घरगुती आपली, याला वाटतं जळत नाही वाटतं.
हाय का ते वक्तच खोलल्या खोलल्या आलं जरा पॅकिंग होतं म्हणून.
हम्म.
ते तूप टाकायचं याच्यामध्ये गरम गरम एकदम आणि मिक्स करायचं.
पंख्यामुळे उडतंय काय?
नाही पंखा ना स्लो करायला पाहिजे थोडा, कारण ना ते कडक मग पटापट वळायला नाही जमणार ते काकी.
तो पंखा स्लो करा.
थंड झालं तर मग ते नाही वळायला नाही जमणार. आम्ही तर टोपात घेतो मोठा, त्याला झाकून ठेवतो आणि मग असं झाकून थोडा हात घालून घालून असं करतो. ठीक आहे, घाल अजून
घाल घाल झाले बाय.
सुकं सुकं आहे एकदम.
थांबा थांब, मी फिरवत जाते, तू टाकत जा. म्हणजे सगळी किती टाकते तिला सुक आहे.
म्हणून तूप ना कमी कमी घालायचं, नाही तर काय माहितीये एकदा तर माझी चपटलेले पूर्ण.
एकदा आमचे पण पहिला पहिला आमचे पण हे खराब एकदम बरोबर नाही, असे गळून जायचे.
मग
गळायचे ते जास्त तुपामुळे.
एकदा आमच्या गणपतीत वांदे झालेले खूप.
बाई मी सुकट ठेवलेले.
आम्ही पण एक स्टार्टिंग स्टार्टिंगला, नंतर नाही.
मग हा मग मी तुपात थोडस आता भाजते नाही जास्त, मग म्हणजे गरम करून वरून टाकते असं.
हम्म मम्मीला पण भीती वाटते तुपाची, हे कधी
सगळे लाडू
मग
वाट लागली की लागून जाते.
आता वळतात का बघायला येऊ का खाली?
ये ये
हा मग वळायला घे,
टेबल दे ना तुला.
उठ उठ नाही बसते का, उठ उठ.
हा मिक्स कर.
वळायला घ्या.
चैतूच्या आईची माझी गती एक झाली.
सेम ती पण नाही बसत काकी खा, म्हणजे तिला पण नाही जमत असं बसायला.
तिला चैतूलाच घे फक्त.
बरोबर घेते मी. ते पिठाचं मिश्रण तयार झालंय. आता लाडू वळून घेऊया. छान वाटतंय. तिळाचे लाडू असेच संपले असते, हाय संपणार नाही. तिळाचे लाडू बनवता बनवताच संपतात अर्धे.
मोठे करू ना थोडे.
एवढे तुझे होते ना पहिले.
आमचे तर छोटे छोटे असतात गणपतीमध्ये.
हा तेवढेच खायला पण बरे, खायला पण बरे, खायला पण बरे, म्हणजे कंटाळत नाही माणूस.
मी मम्मीला तेवढंच बोलते, जास्त हा आणि द्यायला पण.
मग छोटे छोटे असले की ते मनुका वगैरे वरती लाव, काही वेळेला चिकटतात.
हम्म येतात येतात ते काकी येणार. थांबा बघा आला आला येतात ते.
हम्म
काय काय वेळी मस्त एकदम येतात, तर काय काय वेळी झाकण ठेव, काहीतरी ठेव, थंड नको व्हायला.
हम्म करते.
हळूहळू गरम.
हे पुसलं ना बाय?
हा
हे झालं श्री गणेशा.
Sumak Sumak
गा
बोल बोल
गा गा गा.
Hah?
हा
Sumak
बोल गा
Sumak Sumak Gandhi.
बाई बोल. तर आम्ही किती वेळा तुम्ही आमचे लाडू खाल्ले आहेत ना, किती वेळा तुमचे पण असे विरघळून जातात
हो म्हणूनच हिला म्हटलं चैतूला म्हटलं बोलव.
तुमचे करायचे
सव्वाद आज सगळ्यांचा घे, पण चैतूचा चेहरा जातो, मला नको मॅक्सी विषय बघ ना, चार लोक कोण बघतात मग ते कसं बरं नाही वाटत ना गं.
नाही दाखवत. हम्म
आपल्याला अजून लाखो लोक नाही बघत.
चार तर बघतात.
बघ ना
तर इथे आमचे गप्पा मारत मारत लाडू तयार झालेत.
तरी आमचे किती होतात, पन्नास एक तरी होतात. नाही पन्नास तर नाही, गणपतीलाच आमचे किती ऐंशी नव्वद पर्यंत जातात लाडू, तेवढे बनवावेच लागतात.
आलेत प्रत्येकामध्ये काजू बदाम बदाम मनुका आलाय.
मनुकावाला असेल पण एक कुठेतरी हा बाबा, पण तो असा व्यवस्थित नाही आलाय मनुका बरोबर.
ते लावतात काय लोक.
काय काय जण लावतात, मी नाही लावत, माझ्या तर हातात येतात ना, मग मी त्याला मुद्दाम असा वरती वरती काढते. हम्म.
एक खाऊ काय? चला, फराळाचा पहिला पदार्थ झालाय आणि पहिला पदार्थ आम्ही बाप्पाला दाखवतो, म्हणजे आपल्या फराळाची सुरुवात झाली आहे. हा खाऊन बघू.
खाण्यासाठी ते ठेवायला बोलली ना तुला, त्याच्यात भरून पण ठेवून. आता बघ घासलाय कोणी चांगला कागद भरा पण त्याच्यावर.
मस्त भारी लागतोय.
सोनू शेंगदाणे बिंगदाणे.
हम्म.
ठुमक गांधी
नाही नाही चालू नाही झालं, परत बोल.
अरे डान्स कर, नाच ते नाच.
ठुमक ठुमक गांधी येवा येत राहू. ठुमक ठुमक गांधी
नक्की काय बोलायचं आहे?
गांधी.
ठीक आहे.
काय ते बोलत नाही काही. ठुमक
ऐकलंस आई?
काय गाणं?
बोलू आई. तर अशा प्रकारे आजचे बेसनाच्या लाडूची रेसिपी आणि बेसनाचे लाडू तयार झाले आहेत. तर तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.